सालाबादाप्रमाणे यंदाही येवल्यामध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. या निमित्ताने येवला शहर पोलीस स्टेशन येथे शांतता कमिटी सदस्यांची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये प्रांत अधिकारी बाबासाहेब गाढवे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोहेल शेख, येवला शहर पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्यासह ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, सुभाष पैलवान पाटोळे, माजी नगराध्यक्ष भोलानाथ लोणारी, भाजपचे प्रमोद सस्कर, राजेंद्र लोणारी, माजी नगराध्यक्ष बंडू पैलवान क्षीरसागर, सामाजिक कार्यकर्ते भूषण शिनकार, मयूर मेघराज यांच्यासह अनेक शिवप्रेमी उपस्थित होते. यावेळी उपविभागीय अधिकारी सोहेल शेख यांनी शांततेच्या मार्गाने मिरवणूक काढण्याचे आवाहन सर्वांना केले. येवल्याची प्रत्येक सणाची परंपरा भाईचाऱ्यांची व सन्मानाचे असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी सकाळी 8:30 वाजता सुभाष पाटोळे यांच्या घरापासून मिरवणूक निघणार आहे. तसेच सायंकाळी 5 वाजता सर्व संघटना व शिवप्रेमींकडून गंगा दरवाजा ते टिळक मैदान अशी भव्य मिरवणूक देखील निघणार आहे. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितले. यावेळी मुस्लिम बांधव, शिवप्रेमी, पत्रकार बांधव देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या अस्मितेचा प्रतीक आहे, त्यामुळे यात कुठेही गालबोट लागणार नाही यासाठी आमची ज्येष्ठ मंडळी नेहमी कार्यरत असतात. त्यासाठी राजू लोणारे असतील, आमचे माजी नगराध्यक्ष, सगळेच कुठेही आमच्या मिरवणुकीला गालबोट लागलेलं नाही आणि इथून पुढे लागणारही नाही ही काळजी सर्वजण घेत असतात. तर माझी आपणास विनंती आहे की ज्या काही परवानग्या असतील या त्यांना व्यवस्थित द्याव्यात. यानंतर
या ठिकाणी विचारमंचावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, त्यामध्ये शेख साहेब आहेत, पुजारी साहेब आहेत, माणिकभाऊ शिंदे आहेत, पांडुरंग या ठिकाणी पाटोळे पटातमध्ये मुस्लिम समाज सर्व मानवजातीसाठी साधारणतः शांतीची प्रार्थना करत असतो आणि या भारतामध्ये आपण सर्व भारतीय आहोत आणि विशेष म्हणजे आपण मुळे काही विषय येत नाही. शिवाजी महाराजावरच शेरशायरी करणार, ज्यांनी 18 पगड जातींना बरोबर घेऊन आणि रयतेचं राज्य निर्माण केलं, हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, ते राजे परंपरेने गादीवर आले नाहीत की हे राजे झाले म्हणजे त्यांचा मुलगा पुढे येणार. स्वराज्य स्थापन केलं, रयतेसाठी राज्य निर्माण केलं 18 पगड जातींना बरोबर घेऊन. त्यामुळे आपलं येवलासुद्धा 18 पगड जातींना बरोबर घेऊन हा शिवोत्सव साजरा करीत असतो आणि आम्ही सुद्धा अतिशय आनंदाने त्यामध्ये सहभागी होत असतो आणि आम्हाला सुद्धा तो उत्सव आनंदाने साजरा करायचा असतो. आणि लगेच 5-6 दिवसानंतर शबे बारात असते, तर जे आमचे पूर्वज यापूर्वी गेलेले आहेत प्रार्थना आणि संपूर्ण मानवजातीसाठी प्रार्थना आणि विशेष करून आम्ही महाराष्ट्रासाठी जास्त प्रार्थना करतो की कारण महाराष्ट्र हे जरा थोडं शांत आहे, पुढं काय.
शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित सर्व येवल्याचे प्रांताधिकारी गाडवे साहेब, PI पुजारी, माणिक भाऊ, नायब तहसीलदार, आता सगळ्यांचे नावं तर मला माहीत नाही, पण सर्व सन्मान्य सदस्य, शांतता कमिटीचे मेंबर आणि पोलीस स्टेशनचे सगळा स्टाफ. सगळ्यात पहिले तर मी सांगू इच्छितो का येवला शहरमध्ये मी आल्यापासून एक 3-4 उत्सव आपण साजरे केले. पहिला तो बकरी ईद होता, त्याच्याबरोबर आषाढी एकादशी पण सोबत आपसामध्ये ते सण पुढं मागं ते साजरा करण्यात आले. त्यानंतर गणपती उत्सव आपण अर्ज केलेले असतील, केले नसतील तर आपण ठरवून दिलेला असेल तर त्याच नियमाने ती मिरवणूक पार पडेल, याची आपण सर्वांनी दक्षता घ्या. आपल्या सर्वांना येणाऱ्या शिवजयंतीच्या मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.